नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आज आपण पाहणार आहोत संध्याकाळच्या जेवणातील आंबट गोड चविष्ट अशी रेसिपी. ही रेसिपी माझ्या खूप आवडीची आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे. तर यासाठी आपल्याला फक्त लागणार आहे शिळं वरण. शिळं वरण असलं की आपण काय करतो, फोडणी घालतो. तर आज आपण त्यापासूनच एक आंबट गोड चविष्ट अशी रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण सकाळचं राहिलेलं वरण घेतलेलं आहे
आणि ही लसूण अद्रकची पेस्ट, हा मसाला, हे तिखट आहे. तिखट थोडं कमीच घेतलं आहे कारण की मसाल्यामध्ये मसाला थोडा तिखट असतोच. आणि हळदही कमीच घेतलेली आहे. हळद एकच चमचा घेतले कारण की वरणामध्ये आधीच हळद असते. आणि चवीनुसार मीठ. इथे साखर घेतलेली आहे कारण आपण यामध्ये चिन आमसूल वापरलेला आहे. तर साखरेऐवजी तुम्ही इथे गुळसुद्धा वापरू शकता, पण गुळाचा अंदाज कधी कमी जास्त होतो, त्यामुळे मी इथे साखरच वापरते.
त्याचबरोबर दोन बारीक चिरले कांदे घेतलेले आहे, कढीपत्ता आणि आमसूल. या ठिकाणी तुम्ही आमसूल पावडरसुद्धा घेऊ शकता.
तर आता आपण यासाठी कणिक तयार करत आहोत उंडा. त्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे मी, मीठ, थोडी यामध्ये हळद घालूया आणि तिखट जेवढं आपल्याला लागेल दोन चमचे तिखट घालते आहे, थोडं जिरं घालते आहे. आणि हा आता ओवा या ठिकाणी आपण याच्यावरती घालून घेऊयात.
आणि हे घातलेले सर्व मसाले यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आणि त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला इथं गोळा भिजवून घ्यायचा आहे. तर मी इथं पूर्ण कणकेचा गोळा ते मिक्स करून भिजवून घेतलेला आहे. तर याप्रमाणे कणकेचा गोळा भिजवून घ्या. यामध्ये म्हणजे कणकेतच जेव्हा आपण तिखट, मीठ, चटणी जे मसाले पाहिजे आपल्याला ते टाकतो तर या शेंगोळ्यांची चव खूप छान लागते. तर त्यामुळे मी नेहमी म्हणजे करताना कणकेतच मसाले घालते. तर इथे कणकेचा छान गोळा बनवून झालेला आहे. तोपर्यंत आपण वरण फोडणी घालूया. असं बघा, असा नरमसर असलेला पाहिजे कणकेचा गोळा, जसा मी तुम्हाला दाखवते आहे. तर वरणासाठी आपण गंज गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकू द्यायची. आता मोहरी छान तळतळलेली आहे. त्यामध्ये सोबतच आपण दोन बारीक चिरले कांदे, आमसूलचे काप, आमसूलच्या कापऐवजी तुम्ही इथे चिंच वापरू शकता किंवा आमसूल पावडरसुद्धा वापरू शकता. आणि सोबतच कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. आणि सर्व थोडंसं मिक्स झालं, त्यामध्ये लसण पेस्ट टाकली. लसण कांदा थोडा लाल झाल्यावर त्यामध्ये सर्व आपल्याला काढलेले मसाले त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता सर्व मसाले तेलात झाले की त्यामध्ये आपण सकाळचं राहिलेलं जे वरण होतं ते वरण फोडणी घालून घेऊया.
आता वरणामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर शेंगोळे यामध्ये शिजवायचे आहे, तर त्यासाठी आपल्याला पातळ वरण लागणार आहे. तर तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे असेल तेवढं पाणी तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर हीच रेसिपी काही लोक म्हणजे शेंगोळ्याची शेंगदाण्याच्या कुटामध्ये करते किंवा बेसनामध्ये सुद्धा करते, पण सर्वात बेस्ट वरणातलीच लागते, चविष्ट वरणामधलीच होते. तर हे वरण आता इथे उकळी येईपर्यंत आपण शेंगोळे बनवून घेऊया. तर शेंगोळे प्रत्येकजण वेगवेगळ्या आकाराचे बनवतो. तुम्हाला ज्या आकाराचे श म्हणजे आवडतात त्याच आकाराचे तुम्ही शेंगोळे इथं बनवून घेऊ शकता. तर इथे मी एक पोळी करून घेतलेली आहे. एक गोळा घेऊन त्याची एक छानशी पोळी लाटून घ्यायची आहे. त्या संपूर्ण पोळीवर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे मी इथे तेल लावून घेतलं आणि तेल लावल्यावर याप्रमाणे त्याचा एक रोल बनवून घ्यायचा आहे. याचा लांब असा रोल बनल्यावर जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे छोटे छोटे काप्याचे पाळून घ्यायचे. तर इथे मी छोटे छोटे पोंग्याच्या आकाराचे तुकडे पाडून घेतलेले आहे. तर हा आहे माझा नेहमी म्हणजे फेवरेट आकार, जो की मी शेंगोळ्यांमध्ये नेहमी हाच आकार करतो. आणि दुसरा आकार जो आहे आपला तो मी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. तर त्याआधी मी जो आकार करतो तोच तुम्हाला परत इथे डबल करून दाखवणार आहे. कारण जर या आकाराचे आपण शेंगोळे केले पोंग्यासारखे तेल लावून, जशी ज्याप्रमाणे मी पोळी दुम्मट मारते आहे त्याप्रमाणे पोळी दुम्मट मारून पोंगा केलेला आहे, तर हे शेंगोळे चवीला म्हण चांगले आणि खायलासुद्धा नरम होतात. आणि जे आपण जिलेबीच्या आकाराचे मी तुम्हाला समोर करून दाखवणार आहे तर ते खायला थोडेसे कडक आणि बठ्ठर लागतात. तर इथे मी तुम्हाला जिलेबीच्या आकाराचे सुद्धा शेंगोळे करून दाखवलेले आहे. पण सर्वात बेस्ट ही पोंग्यांची चव लागते, कारण याच्यामध्ये आपण तेलसुद्धा लावतो, त्यामुळे ते थोडे नरम येतात चवीला. आणि म्हणजे ज्यांना दात चांगले नाही आहेत बघा, असं सांबारवडीसारखं आपण त्याला करून घेऊया. दिसतो ना आकार छान? आकार दिसायला जेवढा चांगला आहे तेवढाच खायलासुद्धा चांगला आहे. आणि शेंगोळ्याचा आकार दुसरा आकार दाखवते मी तुम्हाला. तर दुसऱ्या आकारामध्ये सुद्धा आपल्याला अशी एक लाटी, लांब लाटी करून घ्यायची आहे आणि गोल गोल दुमटून त्याची जिलेबीसारखा आकार बनवायचा आहे. तर हा आकार खायला बठ्ठर लागतो हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. तर या आकाराचे फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी बनवत आहे. आणि आता समोरचा जो आकार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे तो सुद्धा खायला नरम लागतो. जे आपण लांब शेंगोळे केले पोंग्यासारखे त्या त्याच्यासारखा हा सुद्धा आकार लागतो. तर याच्यात काय करायचं की एक पोळी लाटून घ्यायची, त्या पोळीला संपूर्ण तेल लावून घ्यायचं आणि एखाद्या चाकूने किंवा चमच्याने त्याचे असे दोन तीन भाग करून घ्यायचे आणि प्रत्येक वेळेस ते पोळीत दुमटी मारायची. तर याप्रमाणे हा आकार तयार होतो. तर हे सुद्धा शेंगोळे चवीला खूप छान लागतात.
तर असे तीनही आकार मी तुम्हाला येथे करून दाखवलेले आहे. तर त्यापैकी हे दोन आकार जे आहेत ते मी नेहमी बनवते. जास्तच शेंगोळे जेव्हा करते तेव्हा पोंग्याचा आकार जास्त बनवते आणि हा असा एक आकार एखाद्या वेळेस बनवते. आणि जिलेबी मी बिलकुलच करत नाही, कारण ती दातातून सटकते, इकडे इकडून तिकडे तिकडून तिकडे सटकून जाते. तर इथे माझे पूर्ण शेंगोळे बनवून झालेले आहे. असे तीनही आकारामध्ये मी शेंगोळे बनवून घेतलेले आहे. आणि आता तोपर्यंत आपल्या वरणाला छान उकडी आलेली आहे. तर हे सर्व शेंगोळे आपण आपल्या वरणामध्ये टाकून देऊयात. आणि आता हे शिजले हे कसं समजणार आहे, तर जेव्हा हे सगळे शेंगोळे आता खाली दबलेले आहे आपण टाकले तर तर हे सगळे शेंगोळे जेव्हा शिजेल तेव्हा सगळे असे वरणाच्या वर येईल आणि तेव्हा समजायचं की हे शेंगोळे आता शिजलेले आहे. तर झाकण ठेवून याला आपण दहा मिनिटे असंच शिजवून ठेवू. तर बघा, झाकण उघडून मी तुम्हाला दाखवते आहे. जेव्हा टाकले तेव्हा सगळे शेंगोळे गंजामध्ये वरणाच्या अंदर गेलेले होते. आता बघा सगळे शेंगोळे असे वर आलेले आहेत. व्हिडिओ दिसत असल्याप्रमाणे आता आपल्याला शेंगोळे पूर्णपणे शिजलेले आहेत, आता खाण्यासाठी तयार आहेत. तर लगेच गरमागरम आपण प्लेटमध्ये काढूया, कारण जेवणाची वेळ झालेली आहे. तर हे गरमागरम शेंगोळे खायला खूप चविष्ट लागतात आणि आंबट गोड चव असते याच्यामध्ये. तर ते म्हणजे आपलं पोट भरतं पण मन काही भरत नाही. तर यामध्ये एक बारीक चिरला कांदा वरून टाकू शकतो आपण, कोथिंबीर टाकू शकतो, टमाटर टाकू शकतो, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाकून हे खाऊ शकता. तर चला या मग शेंगोळे खायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.